नमस्कार, या ठिकाणी कोल्हेवाडी नंबर एकमध्ये पाईपलाईन ना दुरुस्त झाली होती.
गेलाय आणि इकडे
या पाईपलाईनचं काम करताना हे तीन प्लंबर या ठिकाणी चांगलं काम करत आहेत. या ठिकाणी या गावामध्ये ही पाण्याची अतिशय आदिवासी भागातलं हे एक चांगलं सर्व सोयीसुविधांनी युक्त असं कोल्हेवाडी नंबर एक हे गाव आहे आणि या गावामध्ये काम करत असतानाचा हा व्हिडिओ.
वरून द्यायचा आपण लावायचं. नाही, लय जाम नाही बसायचं. मग आपण ठोकून बसवला होता. सरणार नाही.
आणि आपल्याशी चर्चा करत आहे दगडूबाई शेख. दगडूबाई, हे जे काम आहे हे काम कशामधून करण्यात आले? तुमच्या ग्रामपंचायतच्या निधीमधून का?
हो.
हां, हे पाणी लोकांना कंटिन्यू चालू राहील का?
हो, राहणार.
हां, आणि हे काम चालू झाल्यानंतर या ठिकाणी जी जलजीवनची योजना आली आहे ते काम कधी चालू होणार आहे?
राहणार. चालू आहे, पण आता थोडंफार काम बाकी म्हणून ते बंद केलं.
पंधरा वीस दिवसात होईल सगळं. म्हणजे या गावामध्ये सगळ्या सोयीसुविधा आहेत का तशा?
हा.
आहेत ना? या ठिकाणी हे सांगनोरे ग्रामपंचायतचे विद्यमान सर सदस्य दगडूभाई शेख यांनी या ठिकाणी आपल्याशी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी हे काम पूर्ण झालेलं आहे आणि थोड्या वेळाने या ठिकाणी पाणी सोडण्यात येईल.